मे 2023 मध्ये राजपूत समाजाचा भव्य मेळावा शहरात झाला होता. यावेळी केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग उपस्थित होते. हा मेळावा आमच्यामुळे झाला, सर्व समाजाला एकत्र आणण्याचे काम आपण केले, असे म्हणून डॉक्टर जीवन राजपूत स्वतःचा लोकसभा निवडणुकीसाठी खोटा प्रचार करत जनतेची दिशाभूल करताय, असा आरोप आज माजी नगरसेवक कवरसिंग बैनाडे यांनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे.
आज जी पत्रकार परिषद घेतली त्यामागचा उद्देश म्हणजे जो आम्ही 14 मे 2023ला सकल राजपूत समाजाचा महामेळावा आयोजित केलेला होता. आम्ही जवळजवळ 6 महिने वाडी तांड्या खेड्यापाड्यात फिरून आम्ही लोक एकत्र जमा केले. याचा उद्देश हा होता की त्याचं राजकीय भांडवल व्हावं नाही म्हणून. कारण काय, राजकीय भांडवल जर झालं तर होणारे समाजाचे कामं, आमचं तर आता आयुष्य गेलं, आमचं जीवन संपलं, पण जे काही विद्यार्थी आमचे त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून. कारण की राजकारण केलं तर पुढे नुकसान होतं, त्यांना सर्टिफिकेट मिळत नव्हते, आता सर्टिफिकेट मिळायला लागले, व्हॅलिड व्हायला लागले. आमचं सगळ्यात मोठं म्हणजे महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं महाराष्ट्र शासनाने, तेही आता नागपूर अधिवेशनात माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब त्यांनी ते डिक्लेअर केलेलं आहे. ते मे नंतर ते पण होणार आहे काम. आता आचारसंहिता लागणार, पण मे नंतर, आता आजच बोललो मी सकाळी अतुल सावे साहेबांना, मे नंतर ते पण करणार आहे काम. एक विशिष्ट म्हणजे याचं राजकारण कोणी करू नये म्हणून सगळं समाज, प्रत्येक समाज, प्रत्येक माणूस वेगवेगळ्या पक्षात काम करतो, वेगवेगळ्या घटनांमध्ये काम करतो, शिक्षक संस्था असेल काय असेल, सगळे समाजाचे लोक याचं भांडवल करू नये म्हणून समाज एकत्र आलेला होता. आणि काही लोक त्याचा राजकीय फायदा घेत आहेत म्हणून ते नको पाहिजे.
तुमचा उमेदवार तुम्ही उभा करणार का?
नाही, आम्ही पक्षाचं बांधलेले, जसे भरतभाऊ आहे, मी एक भारतीय जनता पार्टीचा 88 पासून कार्यकर्ता आहे. मी भारतीय जनता पार्टीचा 2 वेळेस नगरसेवक राहिलेला आहे. सध्या महाराष्ट्राच्या करणी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे मी. पण करणी सेना राजस्थान असो, मध्य प्रदेश असो, भाजपाशी निगलेट आहे, भाजपाशी जोडलेला आहे, म्हणून मी भाजपाचं बांधिलकी आहे.
डॉक्टर थांबा ना एक सेकंद. डॉक्टर राजपूतचं काही हे आहे का त्याच्यामध्ये समाजासाठी काही योगदान आहे का?
आतापर्यंत तर काही नाही. आता 2-1 वर्ष झाले हॉस्टेल चालू केलेले आहे, पण ते एकट्याने चालवतात. त्याच्यात 5-6 जण जसे भरतभाऊ मदत करतात, बरेच लोक आमचे चांदाजी ते चालवतात, असे 7-8 लोक मिळून ते करताय काम.
त्यांचं काही समाजासाठी काम नाही आहे.
एकट्याचं काही वैयक्तिक काम नाही.
88 पासून आपण भारतीय जनता पक्षामध्ये पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी दिली तर?
मला उमेदवारी दिली तर आनंदच होईल, सगळ्या समाजाला आनंद होईल.